Sri Swami Samarth. आयुष्यात दोन व्यक्तीची खूप काळजी घ्या. तुम्ही जिंकण्यासाठी स्वतः आयुष्यभर हरत राहिला तो म्हणजे बाप. तुमच्या हरण्याला सतत जिंकणं मानत आली ती म्हणजे आई, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आई आणि बाप ही अशी व्यक्ती आहेत, आपल्या आयुष्यामध्ये त्यांची सर्वात जास्त गरज असते आणि सर्वात मोठा पाठिंबा असतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच आणि मी लागलेली आहे कामाला. तर पावणे पाचला मी का उठले ते तुम्हाला पुढं सांगणारच आहे. दोन वाटीच्या जवळपास घट्ट दूध घेतलेलं आहे आणि तापवलेलं दूध नाही, थंड दूध आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन वाटीच्या जवळपास पिठी साखर टाकलेली आहे. आता साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो, पण हे जे पदार्थ बनवित आहे ते अगदी गोडच चांगला लागतो. त्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे वेलची पावडर आणि मिक्स करून ठेवलेलं आहे बाजूला. इथं घेतलेलं आहे गव्हाची कणिक घेतलेली आहे. एक छोटं पातेलं भरून गव्हाची कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे इतकं तूप घातलेलं आहे. तूप संपलेलं होतं, जितकं होतं तितकं तूप घातलेलं आहे. डब्बा पुसून घातलेला आहे यामध्ये. आणि इतक्या सकाळी तर कुठं विकतसुद्धा भेटत नाही. आता हे गोड जे दुधाचं पाणी करून ठेवलेलं आहे ते या ब गव्हाच्या पिठात टाकून छान असा उंडा तयार करून ठेवलेला आहे. ते ठेवलेलं आहे बाजूला. सोबतच साध्या पोळ्या करण्यासाठी पण उंडा मळून ठेवलेला आहे. दोन्ही उंडे बाजूला ठेवलेली आहे आणि लगेचच कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे छान लाल खरपूस भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजूस तर मी म्हणलं चला दोन कांदे चिरून घेऊया. तर कांद्याचे वरचे सालटं काढून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दोनही कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. लसण वगैरे रात्रीच नेसून ठेवलेला होता. आता इकडं शेंगदाणे पण भाजत आहे आणि कांदा पण चिरत आहे. हे असंच असतं प्रत्येक गृहिणीचं, प्रत्येक आईचं असंच असतं. एका कामामध्ये बसत नाहीत, एक काम करताना चार कामं करतात, बरोबर का नाही? आणि तुम्ही पण सर्व करीत असाल ना अशी कामं, आणि करतातच माहिती आहे. प्रत्येक गृहिणीला पटपट काम आवरायचे असतात. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्याच कढईमध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदा पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आज जाणार होता मुलगा ट्रिपसाठी, तर उज्जैन आणि ओंकारेश्वर, त्यामुळे त्याच्यासोबत डब्बा करून द्यायचा होता. दुसरं काही नेणार नव्हता. दोन ते तीन दिवसाची ट्रिप आहे म्हणून थोडासा डब्बा घेऊन जाणार होता एक दिवसापुरता. तर बघा त्याच कांद्यामध्ये मी थोडासा लसण घातलेला आहे, एक गाठी इतका लसण घातलेला आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे मस्त. आता ते भाजूपर्यंत मी इकडं काय करणार आहे, शेंगदाण्याची चटणी करून घेणार आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये खूप सारा लसण घातलेला आहे आणि त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे थोडेसे जिरे.
आणि थोडंसं तेल टाकून मस्त वाटून घ्यायचं आहे. गरगर फिरवून वाटून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला बारीक काढायचं नाही आणि जास्त भरडा पण काढायची नाही, थोडीशी आबडधोबड काढायची आहे. खरंच सांगते, ही चटणी इतकी भारी झालेली होती ना, सगळ्यांना आवडली. गाडीमध्ये सुद्धा सगळ्या मुलांना आवडली, सगळे मुलं तारीफ करू लागले, खूप छान झालेली आहे चटणी. आणि स्वयंपाक जे बी काही बनवून दिला होता ना ते खरंच खूप छान झाला होता, सगळ्यांनी तारीफ केली. मी जितका स्वयंपाक दिला होता ते पुरला नाही त्यांना स्वयंपाक, सगळा डबा एकाच टाईमला फिनिश झालेला होता. आता शेंगदाण्याची चटणी करून बाजूला ठेवलेली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कांदा थंड झालेला आहे. कांदा त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस पण टाकलेला आहे, भाजून घेतलेला आहे. रेडीमेड खीस आहे, घरी बनवलेला नाही. तर ते शेंगदा खोबऱ्याचा खीस, कांदा, लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा घातलेला आहे आणि दोन टोमॅटो घातलेले आहेत. छान मिक्सरला बारीक काढून घेतलेले आहेत. पेस्ट एकदम बारीक काढायची आहे, जेणेकरून भाजी छान अशी आळून येते बघा. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जे ग्रेव्ही काढून घेतलेली होती ती ग्रेव्ही यामध्ये टाकलेली आहे. आता ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस काय होतं, मिक्सरच्या भांड्याला खूप जास्त ग्रेव्ही चिटकते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गरकून फिरवून घ्यायचं आहे. एकदम धुतल्यासारखं भांडं निघतं. मी नेहमी असंच करते. चला तर ग्रेव्ही शिजत आहे, त्याच्यामध्ये लगेचच मसाले टाकून घेणार आहे. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि ही जे पुडी जी आहे ना काश्मीरी लाल मिरची टाकत आहे रंग येण्यासाठी भाजीला, विकतच्या भाजीसारखा रंग येतो हॉटेलसारखा. तर त्या आणि जास्त सहसा आम्ही काश्मीरी मिरची खात नाही, त्यामुळं थोडीशी एक छोटीशी पुडी आणलेली आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. थोडासा पावभाजी मसाला घातलेला आहे एक चमचा आणि एक चमचा असा किचन किंग मसाला घातलेला आहे. पनीर मसाला वगैरे घालण्याची काहीही गरज नाही. हे जर मसाले तुम्ही घातले ना, बोटं चाटून खाल अशी भाजी होते. तर त्यानंतर फ्रेश दुधावरची साय घातलेली आहे आणि छान असा आता मसाला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कढईला तेल सोडित नाही तोपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. एकदा अशा पद्धतीनं पनीरची भाजी करून बघा, बोटं चाटून खाल आणि खाणारा माणूस जर तारीफ नाही केला तर मग म्हणा, इतकी भारी भाजी होते. चवीला अप्रतिम होते, एकदम हॉटेल सारखीच होते. छान असं ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. जितकी ग्रेव्ही शिजेल ना तितकी भाजीला चव येते. ग्रेव्ही छान शिजलेली आहे. त्यामध्ये मी पाव किलो पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत. आता छान पनीर घातल्याच्या नंतर पण तू छान परतून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त कढईनं तेल सोडलेली आहे आणि आपण जेव्हा साय घालतो ना, साय घातल्याच्या नंतर तूप घालण्याची गरज नाही, कारण साईमधूनच तूप खूप सारं निघतं आणि मस्त तेल तेल भाजी होते. आता जितका पाहिजे तितका रस्सा केलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडीशी चिमूटभर याच्यात साखर घालायची आहे, कारण टोमॅटो घातलेला आहे, थोडीशी आंबट लागते, त्यामुळं चिमूटभर साखर घातलेली आहे. आणि बाजूच्या गॅ गॅसवर ठेवलेली आहे. लगेचच पोळ्या करायला घेतले. आता जेव्हा मी दशमीचा उंडा चुरले तेव्हाच पोळ्याचा उंडा पण चुरले होते. त्या गोड जे केलेले आहेत ना, दुधातल्या दशम्या केलेल्या आहेत, आणखी केल्या नाहीत, पीठ मळून ठेवलेलं आहे फक्त, म्हणजे भिजवून ठेवलेलं आहे. तर अगोदर मी काय करणार आहे, साध्या पोळ्या टाकून घेणार आहे, म्हणजेच चपात्या, आणि त्यानंतर दशम्या करायला घेणार आहे, कारण दशम्या थोड्याशा गोड असतात ना, त्यामुळे अगोदर पोळ्या करून घेतलेल्या आहेत. चला इकडं भाजी पण तयार झालेली आहे आणि पोळ्या पण तयार झालेल्या आहेत. आता लगेचच दशम्या करायला पण घेतल्या. पाहू शकता ह्या आहेत दशम्या. आणि खरंच सांगते, प्रवासात तुम्ही जर जात असाल कोणी तर अशा पद्धतीने दशम्या करून घेऊन जा, अप्रतिम होतात. चार दोन ते चार दिवस अजिबात खराब होत नाही, काहीच नाही. तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी म्हातारे माणसं ज्यांच्या तोंडात दात नाही ती सुद्धा खाऊ शकतात, इतक्या भारी दशम्या होतात. आणि खरंच खूप छान झालेल्या होत्या दशम्यासुद्धा. जितका स्वयंपाक त्याच्यासोबत दिला ना तेवढं छान झालेलं होतं. तर भाजी झाल्याबरोबर मी त्याला एका प्लेटमध्ये भाजी काढून ठेवली आणि त्याला म्हणलं डायनिंग टेबलवर ठेव म्हणजे थंड होईल, कारण डब्यात पॅक करून द्यायची होती ना, मग गरम गरम भाजी खराब होती दिवसभर जेवायच्या टाईमपर्यंत, म्हणून मी थंड करून दिली. आणि इकडं दशम्या पण करून घेतल्या. पाहू शकता दशम्या करायला थोडंसं हार्ड असतं, कारण ते उंडा गोड असतो ना, त्याच्यानं गच्च होऊन बसतो, जसा भिजन ना तसा आटरून बसतो, त्यामुळं थोडंसं वेळ लागतो. पण खूप छान मी थोडासा नरम उंडा चुरला होता, त्यामुळं मला जास्त त्रास झाला नाही. आता मी या दशमीला वरतून तेलच लावलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तुपाने तर अप्रतिम लागते आणि नरम राहते, एकदम असं हात लावला ना तुटते, इतकी भारी दशमी होते. नक्की एकदा करून बघा. आणि ही जी रेसिपी आहे माझ्या सासूची आहे, मला काही येत नव्हतं पहिलं, मी सासूचीच पाहिलेली आहे, सासूबाईने बनवलेली. आणि माझ्या वडिलांनासुद्धा खूप आवडते ह्या दशम्या, माझ्या मुलालासुद्धा खूप आवडते, मिस्टरांना पण खूप आवडते, आमच्या घरी सर्वांना आवडतात दशमी. ते परत म्हणले की तू परत आणखीन एकदा कर दशमी, मस्त आपण इथं माळावरची देवी म्हणून आहे इंद्रायणी देवी, तिथं जाऊया म्हणे, ट्रिप करू, मस्त डबा पार्टी करू. मी म्हणलं नक्की करीन म्हणलं, मस्त कद्दूचे धपाटे आणि दशम्या करू म्हणलं, जाऊया आपण, देवीचं दर्शन पण होतं. तर बघा बोलत बोलत सगळ्या दशम्या करून घेतलेल्या आहेत आणि आमच्यासाठी सुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर मी त्याच्या डब्यामध्ये पाच पोळ्या आणि पाच दशम्या दिल्या होत्या आणि इतकी पनीरची भाजी. त्यानंतर डब्बा भरताना परत मी पनीरची भाजी टाकलेली होती आणि खूप सारी शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे. तर त्याच्या जे डब्बा द्यायचा होता ते सगळ्या पोळ्या थंड करायला ठेवल्या, दशम्या आणि पोळ्या.
त्यानंतरच एका कपड्यामध्ये माझं ब्लाऊज पीसच होतं साडीचं, त्याच्यामध्ये बांधून दिले. तर आता हे रेडीमेड डब्बा होता, ते म्हणलं धुवायचा डब्बा देऊ नको, रेडीमेडच दे, म्हणजे यूज अँड थ्रू, खाल्लं की फेकून देता येतो. तर मग मी म्हणलं ठीक आहे. मग मी असे डब्बे जे घरात आणलेले असतात हॉटेलच्या भाज्या, तर मी ठेवीत असते तसे डबे धुवून, कारण असं काही कामाला येतो. तर हा जे नवीन कपडा आहे, ब्लाऊज पीस आहे, त्यावर मी एक पेपर ठेवलेला आहे. त्यानंतर पाच पोळ्या आणि पाच दशम्या दिलेल्या होत्या, खूप सारी शेंगदाणे चटणी आणि तेवढी पनीरची भाजी, सोबतच कांदा दिलेला होता, लिंबू दिलेली होती आणि काकडी पण दिलेली होती. आता हे काकडी कांदा ते मुलं काही रस्त्यानं खाताना धुत नाहीत, त्यामुळं मी काय केले, त्याला स्वच्छ धुतले. कांद्याचे पण वरचे टर्पल काढले आणि त्याला स्वच्छ धुतले, कारण त्याला एक वेगळ्या प्रकारची काळी बुरशी असते आणि ती आपल्या शरीरात गेली तर शरीरासाठी खूप हानिकारक असते, म्हणून सगळं मी धुवून दिले. आणि लिंबूसुद्धा दोन पार्टमध्ये चिरून दिले, कारण सोबत चिरायला काही नसतं. आता हे सगळा डब्बा एका कांदे वेगळे पॅक केलेले आहेत, लिंबू वेगळं पॅक केलेलं आहे, जेणेकरून कांद्याचा वास आला नाही पाहिजे म्हणून मी अशा पद्धतीनं पॅक करून दिलेला आहे. आता त्याचा सगळा डब्बा पॅकिंग झालेला आहे. मी भाजी सांडू नये म्हणून वेगळ्या कॅरीबॅगमध्ये बांधून दिलेली आहे. पाहू शकता त्याचा डब्बा रेडी झालेला आहे. आणि मी पावणे पाचला जर करायला लागले तर एकदम साडेसहाला फिनिश झालेला होता डब्बा. इतका स्वयंपाक करून, आणि आमच्या पण दशम्या केलेल्या होत्या, आमच्या पण दशम्या करून ठेवलेल्या आहेत. आता त्यानंतर मग झाडझूड केली, पारोशे काम केले आणि आंघोळ केली. आणि आजची डिझाईन आहे रांगोळीची, ही एकदम सिंपल डिझाईन आहे, सगळ्या बॉर्डर रांगोळीच आहेत. तुम्हाला आवडत असतील तर नक्की एकदा अशा पद्धतीने काढून बघा, खूप छान सोपे असतात. आणि याचा फुल व्हिडिओ दुसरा येणार आहे रांगोळीचा, त्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला सांगणार आहे कसं काढायचे काय नाही ते. जशी मी काढते तशाच पद्धतीने काढायचे आहे आणि एकदम सोपी आहे बघायला. ह्याला आपण जसा म्हणून तसा आकार देऊ शकतो. तो गेलेला आहे सहा वाजता जाऊन बसला, साडेसहा वाजता तिथं, आणि त्यांची सात ते साडेसात वाजता गाडी निघाली. ट्रॅव्हल्स केलेली होती उज्जैन आणि ओंकारेश्वर. चला तर मग ही आहे आजची देवपूजा आणि आजची रांगोळी. सिंपल अशी रांगोळी आहे. रांगोळीचा दुसरा व्हिडिओ येणार आहे, म्हणजे सविस्तर व्हिडिओ येणार आहे. चला तर मग हे आमच्यासाठी दशम्या करून ठेवलेले आहेत. आता फक्त मला पोळ्या टाकायच्या, भाजी पण आहे पनीरची. आणि त्यांना दिलेला डब्बा एका खाण्यामध्ये सगळा फिनिश झालेला आहे. सगळ्यांना डब्बा खूप आवडला, पनीरची भाजी पण आवडली, शेंगदाण्याची चटणी आणि दशम्या तर सर्वात जास्त आवडल्या. खूप अशी तारीफ करू लागले. इतक्या सकाळी उठून म्हणे इतका पद्धतशीर डबा दिला. कधीही आपली शिदोरी आपल्यासोबत असायला पाहिजे, बरोबर का नाही? कधीही आपण काढून खाऊ शकतो जेव्हा भूक लागेल तेव्हा. त्यामुळं थोडा तरी डबा दिलेला पाहिजे आणि प्रवासात कधीही गेलं तर असं आपल्यासोबत आपली शिदोरी घेऊन जायला पाहिजे.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहाय लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन सेवासोबत, नवीन रांगोळीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.